गवळदेव मित्रमंडळ सुरंगपाणी तळेकरवाडी आयोजित रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. यानिमित्त मंडळाच्या वतीनं तसंच पत्रकार आबा खवणेकर यांच्या पुढाकारानं आणि अतुल बंगे यांच्या आर्थिक सहकार्यानं बाळा सावंत दशावतार नाट्य मंडळ नेरूर असरोंडी यांचा गोकुळचा चोर हा दणदणीत दशावतार नाट्यप्रयोग साजरा करण्यात आला. यावेळी गवळदेव मित्रमंडळ सुरंगपाणी तळेकरवाडी या मंडळाच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते अतुल बंगे, पत्रकार आबा खवणेकर, भाजपचे सरचिटणीस आणि खानोली सोसायटीचे चेअरमन प्रशांत प्रभू खानोलकर या सर्वांचा शाल आणि श्रीफळ देऊन वायंगणी गावचे सरपंच अविनाश दुतोंडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सरपंच अविनाश दुतोंडकर यांचा सत्कार मंडळाचे मुंबईचे पदाधिकारी शैलेश गोवेकर यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन करण्यात आला. सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचे मंगेश पेडणेकर यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. लोकप्रिय राजा तसंच ज्येष्ठ कलाकार आणि बाळा सावंत दशावतार नाट्यमंडळ नेरूर असरोंडी या नाट्यमंडळाचे मालक बाळा सावंत यांचाही पत्रकार आबा खवणेकर यांच्या पुढाकारानं यावेळी शिवसेनेचे नेते अतुल बंगे यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर युवा राजा सन्मान पुरस्कार प्राप्त सतीश मेस्त्री यांचाही पत्रकार आबा खवणेकर यांच्या पुढाकारानं गवळदेव मित्रमंडळ सुरंगपाणी तळेकरवाडी या मंडळाच्या वतीनं भव्य दिव्य वाढदिवस साजरा करण्यात आला आणि मंडळाचे कार्यकर्ते रवींद्र आरोलकर यांच्या हस्ते दशावतारी कलाकार सतीश मेस्त्री यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
Birthday to you. Satish Mhetre यांना इथे सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतोय मी. हो, इथे केक कापण्याचा कार्यक्रम झाला आहे. यानंतर शाल आणि श्रीफळ आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सतीश मेस्त्री नवोदित कलाकार यांना इथे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात यावा अशी मी सर्व मंडळातील सर्व मंडळातील कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. जोरदार.
या कार्यक्रमाला साऊंड सिस्टम आणि स्टेजची व्यवस्था निलेश मुणनकर यांनी केली होती, तर धनंजय तांडेल माजी उपसरपंच वायंगण यांनी निवेदन केलं होतं. यावेळी गवळदेव मित्रमंडळ सुरंगपाणी तळेकरवाडी येथील मंडळाचे कार्यकर्ते बाळा धोंड, उमेश मेस्त्री, रुपेश आरोलकर, महादेव भगत, प्रसाद टेमकर, प्रसाद घोगळे, सुहास आसोलकर, नितेश आसोलकर, संजय कावले, गणेश कावले, बाबल कोळेकर, भिवा भगत, अरुण आरोलकर, मनोहर टेमकर यांच्यासह आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन नियोजन अतिशय सुंदर पद्धतीनं केलं होतं.